प्राजक्ता माळी ही आपल्या सर्वांची आवडती अभिनेत्री आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, ती कोणत्याही रिलेशनशिपमध्ये नाही आहे, तिचा कोणी बॉयफ्रेंडही नाही आहे आणि कदाचित तिला लग्नही करायचं नाही आहे. परंतु याचं कारण काय, आता ते तिने स्वतः स्पष्ट केलं आहे. एका मुलाखतीत तिने याबद्दल सगळी माहिती दिली आहे. प्राजक्ता माळीने सांगितलंय की पाच वर्षांपूर्वी मी एका मुलाबरोबर रिलेशनशिपमध्ये होते, पण तो माझ्याशी खोटं बोलायचा, मला फसवायचा. अनेकदा मी त्याला रंगेहात पकडलं, तेव्हाही त्याने सत्य नाही मान्य केलं. जर तुम्हाला सत्य मान्य करण्याची हिंमत नसेल तर कोणत्याही नात्यात तुम्ही राहू शकत नाही. त्या दिवसापासून मी ठरवलं, मला अशा कोणत्याही नात्यात राहायचं नाहीये, कारण मी माझ्या आयुष्यात सुखी आहे. जर मी एखाद्या चुकीच्या मुलाशी लग्न केलं तर माझ्या आयुष्यात खूप सारे प्रॉब्लेम्स येऊ शकतात, त्यामुळे मला त्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही. एकूणच प्राजक्ता माळीने खूप मोठा खुलासा केला आहे. याआधीही तिला अनेक वेळेस विचारलं जायचं, तू लग्न करणार आहेस का, तुझा बॉयफ्रेंड आहे का, पण याबद्दल ती कधी स्पष्ट बोलली नव्हती. आता मात्र तिने हे सगळं सांगितलंय, त्यामुळे अनेकांना धक्काच बसलाय. मित्रांनो, प्राजक्ता माळी ही अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये दिसून येते. सध्या ती महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाचं अँकरिंग करते आणि सर्वांनाच आवडते. तुम्हाला आवडते का प्राजक्ता? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्राजक्ता माळी.